घरी पूजा असेल, कोणाचा बर्थडे असेल तर बटाटा वेफर हे हमखास बाहेरून आणले जातात. तर हे वेफर जर आपल्याला घरी बनवता आले तर जेव्हा आपण बाहेरून वेफर वा आणतो तेव्हा ते किती हायजीन असतात किंवा कोणत्या तेलात तळलेले असतात हे काय आपल्याला माहीत नसतं. तर आजची आपली खास रेसिपी आहे न उन्हात वाळवता किंवा न उकडून घेता वाफलून घेता बटाट्याचे वेफर. खूप साधी सोपी रेसिपी आहे. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर मग इन्स्टंट बटाट्याचे वेफर घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहूयात. मी ते Lr बटाटा घेतलेला आहे जो वरून लाल रंगाचा असतो आणि दुसरा आहे आपला तो साधा बटाटा. पण मला बाजारात Lr बटाटे उपलब्ध होते म्हणून मी ते घेतले. Lr बटाटा उपलब्ध नसेल तर आपण इंदुरी बटाटा घ्यायचा, ज्याची वरचं जे साल असतं ते पातळ असतं. आता आपण याची साल काढून घेऊया. आपल्याला तिन्ही बटाट्यांची साल काढून घ्यायची आहे. साल काढून झाल्यानंतर किंवा साल एक बटाट्याची जर साल काढून झाली तर तो लगेचच थंड पाण्यात आपल्याला ठेवायचा आहे. आता इथे आपल्या बटाट्यांची साल काढून झालेली आहे. आता आपल्याला याचे पातळ स्लाइस करून घ्यायचे, पण जास्तही पातळ नाही करायचे, नाहीतर ते वेफर खूप तेलकट होतात. मी तुम्हाला दाखवते इथे की कशी त्याची साईज हवी. आपण पाहू शकता की इतपत किंवा ह्याच्यापेक्षा थोडे अजून पातळ केले तरी चालतील. अशा पद्धतीने आपण सर्व स्लाइस करून घेऊ. हे स्लाइस करून झाल्यानंतर आपल्याला हे जे स्लाइस आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत दोन ते तीन पाण्याने. थंड पाण्यानेच आपल्याला धुवायचे आहे. आपण पाहू शकता जे सफेद वरचं पाणी आहे ते बटाट्यामध्ये जो स्टार्च असतो त्याचं पाणी आहे. आता इथे आपण पाहू शकता हे जे चौथं पाणी घेतलेलं आहे ते एकदम स्वच्छ आहे. आता हे आपल्याला पाणी या बटाट्यातून पूर्ण काढून घ्यायचं आहे. याच्यासाठी आपण कोणत्याही चाळणीचा वापर करू शकता. मी ते पुरणाची चाळण वापरलेली आहे. आपल्याला हे सर्व पाणी निथळून द्यायचं आहे अशा पद्धतीने. खूप साधी सोपी रेसिपी आहे, फारसा वेळ लागत नाही आणि करायला तर खूप इंटरेस्टिंग आहे. आता हे आपल्याला सुकवायचे आहेत. सुकवायचे म्हणजे उन्हात सुकवायचे नाही, आपल्याला घरात जेमतेम चार ते पाच मिनिटं फॅन खाली सुकवायचे आहेत. असे आपल्याला सर्व कॉटनच्या कपड्यावरती पसरून घ्यायचे आणि हवं तर आपण वरती टिश्यू पेपरनेही त्यातलं ते पाणी काढून घेऊ शकतो किंवा कॉटनच्या कपड्यांनी पाणी काढून घेऊ शकतो. आता इथे आपले चार ते पाच मिनिटांनंतर हे वेफर आपण पाहू शकता बऱ्यापैकी कोरडे झालेले आहेत. आता हे वेफर तळायचे कसे? मी एका कढईमध्ये तेल घेते, गॅस ऑन करूया. तेल चांगलं आपल्याला कडकडीत तापून घ्यायचं आहे आणि एक एक करून मी सुरुवातीला ही स्लाइस सोडते. पण आपल्याला खूप गरम तेलात हे वेफर तळायचे नाहीत, गॅसची फ्लेम ही थोडीशी मीडियमच असावी. अशा पद्धतीने आपण एक एक करून हे वेफर टाकूया.
आता हे वेफर आपल्याला तळताना सारखे अलटी-पलटी करायचे आहेत किंवा उलटे पालटे करायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याकडे जर असं झाऱ्या असेल तर त्याने आपण खूप पटकन होतात, जास्त वेळ लागत नाही असे उलटे क पालटे करायला. मीडियम गॅसवरती आपण हे तळत आहोत. आपण पाहू शकता इथे याला बुडबुडे आलेले आहेत. आता आपल्याला एकसारखं हे हलवायचं आहे. जास्तीत जास्त दोन मिनिटं लागतात एक बॅच बनवायला, म्हणजे एक घाणा काढायला जास्तीत जास्त दोन मिनिटं लागतात. आपण पाहू शकता आता बटाट्याचा रंगही चेंज झालेला आहे आणि आपले इथे वेफर तयार झालेले आहेत. करताना लगेच तुम्हाला एक ते दीड मिनिटानंतरच जाणवेल की ते कडक व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता खूप मस्त रंग आलेला आहे. आणि आता आपल्याला परत असंच एका तेल थोडं जे आहे ते नितळण्यासाठीच असं एका गाळणीमध्ये सॉरी आपण चाळणीमध्ये काढून घेऊ शकतो. आता आपण ही दुसरी बॅच बनव दाखवते मी तुम्हाला कशी बनवायची ते. मी एका वेळेला दोन दोन तीन तीन वेफर सोडते, ते असेही तेलात ते मोकळेच होतात. वेफर टाकल्यानंतर नेहमी लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम ही मीडियम असावी. जास्त लो जर ठेवली तर ते कडक होणार नाहीत, नरम होतील आणि ते तेलही खूप घेतील. आणि जास्त फास्ट ठेवली तर ते जळून जातील, म्हणजे थोडेसे लालसर होतील. आता हे चांगले पिवळा रंग येईपर्यंत यांना चांगले या तेलामध्ये आपल्याला असं एकसारखं हलवायचं आहे. असं करून आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. हॅलो, आपण पाहू शकता की हे खूप छान पद्धतीने इथे एकसारखे पलटी करत आपण हे वेफर फ्राय करून घेतोय. हे वेफर जे आहेत हे लहान मुलांना खूप आवडतात. आता मी ते उपवासाचे दाखवते म्हणून मी याच्यामध्ये काही मसाला वगैरे बाकीचा घालणार नाही. आणि वेफरमध्ये मसाला जर घालायचा असेल तर वेफर गरम असताना जेव्हा आपण ते बाहेर काढतो तेव्हाच आपल्याला त्यामध्ये मसाला घालायचा आहे, म्हणजे मसाला सर्व बाजूला चिकटला जातो. आपण पाहू शकता याचे जेव्हा बुडबुडे कमी होतात तेव्हा ते वेफर समजायचे की आपले वेफर हे तयार झालेले आहे. एक साधी सोपी टीप आहे तुमच्यासाठी, खूप अवघड नाहीये दिसायला असं कदाचित आपल्याला वाटतं अरे वेफर कसे बनवायचे, पण खूप साधी सोपी रेसिपी आहे. आणि एकसारखं हलवायचे, सारखं एकसारखं ते उलटं पालटं आपल्याला करायचं आहे. आपण पाहू शकता. आता महाशिवरात्र जवळ आलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही घरी बटाट्याचे वेफर असे नक्की करून पहा. बरीच लोकं काय करतात की ह्या तेलामध्ये मिठाचं पाणी घालतात, असं करू नका. मिठाचं पाणी अंगावरती उडू शकतं. बाहेर वेफर काढल्यानंतर मीठ घातलं तरी चालेल. आता आपण इथे पाहू शकतो की बुडबुडे बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. आता हे आपले इथे वेफर तयार झालेले आहेत. आपण हे असंच एका चाळणीमध्ये काढून घेऊयात.
खूप सुंदर वास येतोय आणि एकदम परफेक्ट असे वेफर तयार झालेले आहेत. जास्त तेलकटही नाहीत. मुलांना तर माझ्या खूप पटकन खायची घाई झालेली आहे. तर आता गरम असताना यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मी ते उपवासाचे वेफर दाखवते त्यामुळे मी फक्त मीठच घाले घातलेलं दाखवते. आपण हवं तर मिरची पावडर वगैरे मसाला घालू शकतो. हे बघा, मी जेव्हा मीठ टाकते तेव्हा किती, आता तुम्ही एक अंदाज घेऊ शकता की वेफर किती क्रिस्पी झालेले आहेत. दिसतायत ना अगदी बाजारात भेटतात तसेच, आणि चवीला तर बाजारातल्या वेफरपेक्षाही खूप सुंदर लागतात, खूप कुरकुरीत होतात, मस्त होतात. अशाच नवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या Swad kitchen या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन नक्की दाबा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. बाय बाय, धन्यवाद.